नमस्कार, माझं नाव आहे श्याम भुर्के. बँक ऑफ महाराष्ट्रमध्ये 38 वर्ष नोकरी केली. तेव्हा अनेक प्रेरणादायी प्रसंग घडले, ते आपल्या पुढं आणावेत म्हणून आनंदाचं ATM अशी एक मालिका सुरू केली. 1968मध्ये मी बँक ऑफ महाराष्ट्रमध्ये लागलो, क्लर्कचा ऑफिसर झालो आणि कोल्हापूरमध्ये आलेलो होतो. पुन्हा अन्यत्र बदल्या होत पुन्हा कोल्हापूरला आलो, तेव्हा मी ब्रांच मॅनेजर झालेलो होतो. आणि आम्हाला एक मार्केटिंगचं तत्त्व असतं. मार्केटिंगच्या तत्वामध्ये काय असे पीज आहेत, म्हणजे पीनं सुरू होणारे अक्षर. त्यातलं पहिलं आहे ते म्हणजे प्लेस. प्लेस म्हणजे आपण कुठं काम करतोय या क्षेत्राचा आपला अभ्यास हवा आणि या क्षेत्रात कोणत्या आर्थिक घडामोडी मोठ्या होतात, त्यातला पैसा आपल्याकडे येतो का नाही हे पाहावं. मी पाहिलं की कोल्हापूर म्हटलं तर काय, अगदी एकच ठिकाण सांगा म्हटलं तर कोणी म्हणतं कोल्हापूरची अंबाबाई. आणि या अंबाबाईच्या देवस्थानमध्ये इतका पैसा येतो, इतका पैसा येतो, तो आपल्या बँकेत आला पाहिजे ना. पाहतो तर बँकेत खातंच नाही. अरे आपण इतके वर्ष कोल्हापुरात काम करतो आणि त्यांचं खातं नाही, पण बाकीचं आहे म्हणून चाललं होतं. कोणी असा विचार केला होता का नाही मला माहीत नाही. मी म्हटलं आपण त्यांना भेटूया जाऊन. आम्ही त्यांना जाऊन भेटलो. भेट मिळणंही अशक्य होतं, कारण ते बरेच ट्रस्टी होते. ते म्हणले अहो ते आम्ही एकटा भेटू काय, तुम्ही आज सगळे जमू देत. सारखं आम्ही मागं लागलो होतो, कारण त्यांना लक्षात आलं असणार आहे बँकेतले लोक येणार म्हणजे आपल्याकडे ठेवी मागणार आणि आपली आता दुसरीकडे खाती आहे त्यांना कशाला द्या. पण आमच्याच बँकेतला एक क्लर्क हा त्या अंबाबाई देवस्थानचा पुजारी होता, मुनीश्वर नाव त्याचं. ते पुजारी सगळे मुनीश्वरच होते आणि त्यांच्याकडे दिवस वाटलेले असायचे. सोमवार या भावाने घ्यायचा, मंगळवार याने घ्यायचा. तर त्याला मी म्हटलं अरे तू तिथं काम करतो आणि या आपल्या ब्रांचला खातं नाही, हे कसं काय आपण मिळवायचं? तुझ्या तर ओळखी आहेत ना, तू बाकी काही करू नको, मला त्यांची वेळ गाठून दे की मी त्यांना भेटायला जाईन.
आणि त्यांना खरंच त्यांना भेटून माझी वेळ गाठून दिली. मी गेलो. गेल्यावर त्यांनी सांगितलं, काय आहे, तुमच्या या राष्ट्रीयकृत बँकेतला जो व्याजाचा दर आहे हा कमी आहे आणि सहकारी बँकेत आम्हाला व्याजदर जादा मिळतो. आम्ही संस्थांचं असं नुकसान करू शकत नाही, त्यामुळे आम्हाला तिथं ठेवायला लागतात, ठेवायचे. म्हटलं चांगलं आहे, तुम्ही संस्थांचा इतका विचार करता हेही बघून मला बरं वाटलं. मी जसा बँकेचा करतोय तसा तुम्ही त्याचा करता, हे अगदी योग्य झालं आणि ते करायलाच पाहिजे. आपापल्या संस्थेप्रती प्रेम पाहिजे हे खरंच आहे आणि ते तुम्ही करता आहात. पण शेवटी तुम्ही संस्थांचं हे काम देवस्थानमध्ये आलेल्या लोकांना एक मानसिक आध्यात्मिक आनंद मिळावा हा पहिला भाग झाला. पण जमलेल्या पैशाचं काय करता? हा पैसा कोल्हापूर भागातला, आजूबाजूच्या राज्यातनं इथले आलेले भाविक ठेवतात, त्यांच्या हितासाठी काही गोष्टी करता येतील ना. ते म्हणाले आम्ही काही असं देणग्या वगैरे देतो कधी, असं ते काय होईल, जो येईल त्याला देणार आहे. तुम्ही असं बघा, मी तुम्हाला एक प्रपोजल देतो, असा एक प्रस्ताव मांडतो तुमच्या पुढं की ज्या बँकेने प्रायोरिटी सेक्टर म्हणजे गोरगरीब लोकांना कर्ज द्यायला एक रिझर्व्ह बँकेने काही गोष्टी सांगितल्यात, त्याला म्हणतात प्रायोरिटी सेक्टर. कोण आहे प्रायोरिटी सेक्टरमध्ये? शेतकरी आहे, किरकोळ व्यापारी आहे, छोटे उद्योगधंदे करणारे लोक आहेत, इंजिनिअरिंगचे आहेत, विद्यार्थी आहेत. ही जी यादी आहे याला जे जादा कर्ज देतील त्यांना आम्ही ठेवी देणार आहे म्हणा तुम्ही. म्हणजे काय झालं, तुमच्या पैशाचा तुमचीच बँक समजून त्यातनं हा तुम्ही वापर केला, हे केवढं तुम्हाला भाग्य मिळेल. आणि हे तुम्ही तुमच्या अहवालात छापा की जी बँक प्रायोरिटी सेक्टर प्राधान्य क्रमांक करून त्याला कर्ज देते त्यांना आम्ही जास्तीत जास्त ठेवी देतो आहे. त्यासाठी व्याजाचाही हिशेब आम्ही पाहिलेला नाही, थोडा अर्धा टक्का कमी माल चालेल पण त्यातून देतो आहे. त्यांना जर हे पहिल्यांदा पचायला अवघड झालं, पण म्हटलं तुम्ही असं करा, तुमचे जे संचालकांची मीटिंग असेल तिथं मला बोलवा, मी त्यांना सांगतो. आणि त्यांनी बोलवलं. मधल्या काळामध्ये मी आणखीन काही मुद्दे गाठून ठेवले. मी म्हटलं की हे प्रायोरिटी प्राधान्य याला तुम्ही कर्ज आम्ही देतोय, त्याच्यासाठी आम्हाला प्रेरणा मिळावी, आमच्याच शक्ती निर्माण व्हावी म्हणून तुम्ही हे कर्ज आमच्या इथं ठेवी ठेवताय. पण दुसरी गोष्ट आहे की बँक ऑफ महाराष्ट्र ही राष्ट्रीयकृत बँक आहे. राष्ट्रीयकृत बँकेला जो काही नफा होईल तो केंद्र सरकारकडे जातो आणि केंद्र सरकार सबंध भारतभर गरिबांसाठी योजना राबवते, त्याला शक्ती द्यायलाही आमची मदत होते, असं तुम्ही मनात आणा. तिसरी गोष्ट सांगतो तुम्हाला, आपले अनेक वेळा उत्सव असतात. नवरात्र हा तर प्रचंड मोठा उत्सव असतो. त्या नवरात्रामध्ये आम्ही देवळामध्ये एक्सटेन्शन काउंटर काढतो. म्हणजे तिथं आलेल्या लोकांना काही क्रेडिट कार्ड, डेबिट कार्ड याची सोय पाहिजे असेल किंवा तुम्हालाही काही किरकोळ तिथल्या देणग्या घ्यायच्या असतील ते पावती पुस्तक तिथं ठेवा, आम्ही घेतो आणि तुम्हाला हिशेब देतो. त्यांना हा आनंदच झाला की अरे देवळामध्ये आपल्या बँक येणार आहे, हे करतात आणि त्या ठेवी आमच्याकडे आल्या. पण त्यांना मी न सांगितलेले अजून काही मला लाभ होते, ते कुठले होते? तिथं एक्सटेन्शन काउंटर काढलं की बँकेचं नाव सबंध सर्व राज्यामध्ये पोचत होतं. इतकंच काय, काही फिल्म डिव्हिजनचे लोक, काही टीव्हीचे लोक हे तिथं देवळाचं ज्यावेळेला शूटिंग घ्यायला यायचे त्याच्यात आमचं एक्सटेन्शन काउंटरही दिसायचं आणि मोफत हजारो रुपयाची जाहिरात बँकेची त्यातनं होत होती. हे आम्ही सुरू केलं. अजून एक उत्साहवर्धक गोष्ट केली. जे जे आमच्या बँकेचे हितवर्धक होते, पूर्वी काम केलेले बँकेतले एक्झिक्युटिव्ह होते, मोठाले व्यापारी होते. मग तो व्यापारी मला माहिती आहे हा पुण्यातला फार मोठा व्यापारी आहे, हा सातारचा आहे, कारण माझ्या माहितीत जे वेगवेगळ्या ठिकाणी नोकरी केल्यामुळे ते होते. त्यांना आम्ही नवरात्रामध्ये अंबाबाईचा प्रसाद म्हणून पाठवला. एक हळदीची पुडी, एक कुंकवाची पुडी आणि थोडीशी खडीसाखर आणि एक छोटासा फोटो अंबाबाईचा, असं ते एका पाकिटात बंद करून ते पाठवलं. त्याचा परिणाम एवढा झाला की मला एक प्रसंग आठवतो. काही दिवसांनी मला नंतर पुण्यातल्या एक बाई भेटल्या, त्या म्हणाल्या, अहो नवरात्रात माझ्या घरी ते पाकिट आल्यावर मला जो आनंद झाला की अंबाबाईंनी माझ्यासाठी हळद कुंकू पाठवली आहे ते, म्हणून मी मिस्टरांना म्हटलं, अहो हे एवढं या बँकेने केलं आहे तर आपण एक 10,000 रुपये तरी आज फिक्स डिपॉझिट करून येऊया बँकेत. म्हणजे काय काय परिणाम होऊ शकतात हे मी जर मला काय करायला नव्हतं, बँक आमची चालली होती, ब्रँच नफ्यात होती, पण बसलो असतो, काय आपल्याला करायचं आहे, देवाचा अकाउंट आला काय नाही काय, माझ्या पगारात काय फरक, असं नाही. या भागामध्ये जे जे चांगलं होत आहे ते याच्यामध्ये माझ्या बँकेचा सहभाग पाहिजे आणि तिथले पैसे बँकेत आले पाहिजे. हे मार्केटिंगचं तत्त्व मी अंमलात आणलं. अंमलात आणल्यामुळं काय झालं, स्टाफमध्ये एक प्रेरणा निर्माण झाली की अरे अशा पद्धतीने हे होत आहे, चांगलं आहे हे. म्हणून अंबाबाईची ठेव ही मला सदैव आठवते. म्हणजे अंबाबाईचं दर्शन नवरात्रात टीव्हीवर याच्यात होत असलं तर माझ्या डोळ्यापुढं काय येतं, आमचं ते एक्सटेन्शन काउंटर आणि आम्ही आणलेली त्यांची ती ठेव, याची मजा येते. म्हणजे एक जर आपण गोष्ट आनंदानं केली असेल ना तर आयुष्यभर तो आनंदाचा ठेवा आपल्याबरोबर जातो. म्हणून तो हे आनंदाचं ATMमधनं आपल्या पुढं मांडतोय. तुम्ही अशा ह्या प्रेरणादायी कथा आपल्या घरी हे ऐकल्यावर इतरांना सांगा. घरातलं डायनिंग टेबल हे हसरं विद्यापीठ करा, जास्तीत जास्त शेअर करा अशी विनंती करतो. धन्यवाद.